नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ढोबळा मिरचीचा प्लॉट दाखवणार आहोत. खूप छान प्लॉट आहे, सुंदर नियोजन. तुम्ही बघू शकता, साईज खूप छान झालेली आहे, सेटिंग झालेली आहे. तर आपण शेतकऱ्यांना या प्लॉटविषयी माहिती विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
गोपाळ रामचंद्र मामाने.
गाव?
वडगाव.
आणि कुठला प्लॉट आहे, कुठली व्हरायटी कोणती आहे?
बेळगाव पोपटी.
बेळगाव पोपटी. किती दिवसाचा प्लॉट आहे?
2 महिन्याचा आहे.
बरं, मग आता हा कितवा तोडा आहे?
पालवून चालू आहे.
बरं, पहिलाच तोडा मग आता.
हां.
रान किती आहे क्षेत्र?
रान 0.75 एकर आहे.
बरं, आणि झाडं किती बसली ते?
9000.
9000 झाडं बसलीत का?
हां.
बरं बरं, सेटिंग बिटिंग व्यवस्थित चालू आहे. फवारणी वगैरे काय कसं, जास्त फवारणी कशाची केली नेमकं आता?
फुल साधे साधे हात घेतले त्याला, आता भारी हात चालू आहेत.
बरं.
बेसळ डोस टाकल्या खचून.
खचून म्हणजे कुठ
वरनं फवारणी चालू आहे, ते इस्रायल चालू आहे.
बरं. बेसळमध्ये काय काय घातलं होतं?
12-32-16 किट घातली होती. DAP 24-24, magnesium potash, super.
बाकी काय रोग अजून दुसरं काय तर?
फवारणी करावं लागतं त्या टायमाच्या टायमाला.
तर खूप छान प्लॉट आलेला आहे. आपल्याला पण ढोबळीविषयी काय माहिती पाहिजे असेल तर युवा शेतकरी गोपाळ मामाने यांच्याशी संपर्क साधा. तरी तुम्ही आपला मोबाईल नंबर सांगा.
7875733245.
अजून एकदा सांगा.
7875733245.
तर शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा मोबाईल नंबर होता. प्लॉट तुम्ही बघू शकता, एक नंबर उत्तम नियोजन, पहिलाच तोडा आहे. त्यांच्या हातातील हे तुम्ही मिरची बघू शकता. मिरची साईज, कलर आणि साईजसुद्धा छान आहे. सध्या तर कोणताही रोग ह्या झाडावरती दिसत नाहीत. पाना तेजदार आणि टवटवी दिसत आहेत. तरी असेच छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.